थेंबा मधुनी अंकुर उगवुनी यावा.
शेतकरी आणि विक्रेता बंधूंनो, आज आपण घाटंजी तालुक्यातील एका प्रगतिशील शेतकऱ्यांकडे आलो आहे. तिथे आपण त्यांच्या तूर पिकावर एक प्रात्यक्षिक फवारणी केली होती, त्याचे काय रिझल्ट आहे ते जाणून घेण्यासाठी आलो आहे. सर्वप्रथम त्यांचा आपण परिचय घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तर दादा, तुमचा परिचय पाहिजे.
अ, माझा परिचय अ, राहणार मी कालेश्वर, अ, इंद्रजीत सिंग धरमसिंग सिद्धू, मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास नव्वद अठ्ठेचाळीस बहात्तर.
तर सिद्धू भाऊ, हे आपल्या शेतातल्या तुरी आहे, तर ह्या या तासावर आपण फवारणी केलेली नाही डेमोची, तर याच्यात तुम्हाला काय जाणवते की फांद्या कशा आहे किंवा या
हो. नाही नाही नाही. अ, काहीच काहीच नाही सर. अ, फवारणी अ, केली नाही तर अ, नुसतं वाढून चाललं, शेव शेवरा वगैरे काहीच नाही.
उभा उभाट वाढलंय, खूप कमी आहे,
आणि म्हणतात का अंडीवर येतं, ते अंडी वगैरे खूप कमी प्रमा खूप कमी प्रमाणात.
खूप कमी आहे. तर शेतकरी बंधूंना आपण पाहू शकता की यावर्षी जास्त अति पावसामुळं हे तूर पीक जे आहे हे उभाट वाढलं, हे आपण बघू शकतो. ही फांदी जी आहे ही फांदी अशी सरळ वाढली. तर याच्यासाठी आपण झाडाला शेवरा जास्त आला पाहिजे यासाठी आपण एक प्रात्यक्षिक फवारणी केली होती. तर ज्या तासावर मारलं सिद्धू भाऊ आपण तिथे पाहू आपण नेमका काय फरक आहे.
हो हो हो, चला.
तर इथं काय फरक वाटते सिद्धू भाऊ तुम्हाला?
अ, इथं पहा, इथं इथपर्यंत होती तेव्हा अ, आपण डेमो घेतला.
हो, डेमो घेतला.
इथून तर इथपर्यंत जसं कापसाला कसं चाल होते अ, घाटेची, तसंच याच्या फांद्याची खूप चाल झाली.
हा हा हा
शेवरा खूप मस्त प्रमाणात अ, दिसून पडत आहे आणि आणि फुटवा चांगला आहे.
आणि फुटवा चांगला आहे. हा हा
ते म्हणतात अंडे, ते खूप चांगल्या प्रमाणात अ, दिसून राहिले आणि फांद्या जे हा जास्त आल्या.
दिसून राहिले आहे त्या जास्त आल्या. तर एकंदरीत शेतकरी बंधूंनो, आपण इथं ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनीचं Lotus Gold प्रतिपंप दहा मिली म्हणजे वरची वाढ थांबवायसाठी आणि हिनं फांद्या जास्त आल्या पाहिजे त्याच्या, आणि दुसरं फर्टिस्टार वीस पन्नास शून्य ही ग्रेड घेतली, त्यामुळं फुटवा जास्त आणि मोठा यायसाठी, आणि एक अळीनाशकामध्ये Sairan घेतलं प्रतिपंप दहा मिली.
हो हो अ, फांद्या जास्त करासाठी.
ते ह्या फवारणीला आपल्या जवळजवळ पंधरा ते वीस दिवस झाले आज.
दि, दि, दिवस झाले. हो
तर वीस दिवस झाल्यानंतर आपण पाहू शकता, थोडं संतोष जवळ येऊन दाखवा तुम्ही की हे शेवरा जो आहे हा आपल्याला खूप चांगला आलेला दिसते. त्यानंतर एक फांदी जर बघितली आपण, ही फांदी, या फांदीला असा फुटवा आलेला आहे बघा.
हो, घे घेरा घेऊन म्हणजे असा.
हा, तिकडे जी फांदी पाहिली आपण ती उभाट आहे.
हो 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 उभाट आहे.
तर हीच जे आहे रिझल्ट आपल्या शेतात तुम्हाला पाहिजे असता असल्यास ही फवारणी अवश्य घ्या. अधिक माहितीसाठी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नंबर मिळेलच.
अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा.
धन्यवाद.
शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला. हा रंग चढू दे, ही झिंग चढू.